नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीकांत पवनीकर, पर्यटन लेखक, नागपूर. माझं पहिलं पुस्तक एक भारावलेली भ्रमंती हे एक दीड वर्षापूर्वी मार्केटमध्ये आलं आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद त्याला मिळाला. आता माझं दुसरं पुस्तक जे आहे त्याचं नाव आहे चौफेर नगरी. हे काही गूढ काही आनंद हे याचं शीर्षक आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून या पुस्तकाची जाहिरात सोशल मीडियावर आणि अनेक ठिकाणी सुरू होती आणि त्यामुळे या पुस्तकाचं नाव जे आहे अनेक वाचकांपर्यंत पोहोचलेलं आहे. परंतु काही तांत्रिक कारणामुळे याचा प्रकाशन समारंभ अजूनपर्यंत झालेला नाही. तो लवकरच होऊ घातलेला आहे आणि अनेक वाचकांनी याच्याबद्दल विचारणा केली आणि त्यामुळे मला हा व्हिडिओ थोडासा शेअर करावा लागतो आहे. मित्रांनो, चौफेर नगरी म्हणजे काय आहे? हे चौफेर नगरी म्हणजे चौफेर विषयावर माझं प्रकाशित झालेलं एकूण हे चौफेर लिखाण आहे. होते काय की अनेक वेळा आपल्या मनामध्ये अनेक अनाकलनीय असे विषय येतात आणि या विषयांचं नेमकं उत्तर आपल्याला मिळत नाही आणि हे उत्तर शोधण्याचा लहानसा प्रयत्न मी याच्यामध्ये केलेला आहे. अनाकलनीय प्रश्न कोणते असतात? कधीकधी आपल्याला असं वाटते की खरोखर स्पर्शज्ञान आहे का? दिव्यदृष्टी आहे का? जगामध्ये खरोखर गुप्तधन आहे का? ते कोणाला मिळालं आहे का? आकाशविहार काय आहे? आकाशगमन काय आहे? पुनर्जन्म खरोखरच असतो का? गुप्तधनाभोवती नाग असतात का? आणि आकाशविहार, आकाशगमन, दिव्यदृष्टी, दिव्यज्ञान, दिव्यस्पर्शज्ञान हे खरोखरच असते का? अशा प्रकारचे अनेक विषय कधीकधी आपल्या मनामध्ये निर्माण होतात. मी असा दावा करत नाही की या पुस्तकामध्ये सर्वांचं समाधान झालेलं आहे, परंतु या विषयावरती काही प्रकाश मात्र मी निश्चितपणे टाकलेला आहे. एका पुस्तकाने मला अतिशय प्रभावित केलं. त्याचं पुस्तकाचं नाव आहे अज्ञाताचा शोध आणि बोध. आणि तिथे आले जे अनुभव जे आहे माझ्या शब्दामध्ये या ठिकाणी शब्दबद्ध करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त या पुस्तकामध्ये मला एल I सीला आलेले अनेक काय म्हणतात मनोरंजनात्मक अनुभव जे आहेत ते याच्यामध्ये शेअर केलेले आहेत. भारतामधले आणि जगामधले जे अनेक महापुरुष जे होऊन गेले, दिव्यपुरुष जे होऊन गेले, त्यांच्या जीवनावरती मी याच्यामध्ये प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक मनोरंजक किस्से आहेत आणि याच्यासोबतच काही पुस्तकांचं परीक्षण त्याच्यामध्ये सुद्धा याच्यामध्ये मी वाचकांना देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हे पुस्तकाचं प्रकाशन लवकरच होऊ घातलेलं आहे आणि हे पुस्तक जे आहे नागपूरच्या विजय प्रकाशनचे जे सचिन उपाध्याय यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. त्या आणि माझा जो नंबर जो आहे, हे पुस्तक स्टॉलवरती किंवा प्रकाशन समारंभामध्ये किंवा घरपोच प्रकाशनपूर्व सवलत म्हणून श्री सचिन उपाध्याय यांनी फक्त हे चारशे नव्याण्णव रुपयाचं पुस्तक जे आहे हे फक्त तीनशे रुपयामध्ये त्यांनी आपल्याला उपलब्ध करून देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांचा जो आहे संपर्क क्रमांक जो आहे त्या संपर्क क्रमांकाच्या ऐवजी या ठिकाणी माझा संपर्क क्रमांक त्यांनी मला द्यायला सांगितला आणि माझा संपर्क क्रमांक आहे nine four double two zero eight four one four five. तर मित्रांनो, हे पुस्तक नक्की वाचा. तुमच्या स्टेटसवरती या पुस्तकाचा डी पी ठेवा, चोवीस तासपर्यंत ठेवा आणि अनेक मित्रमैत्रिणींना, तुमच्या मित्रमंडळांना सांगा आणि हे पुस्तक निश्चितपणे एक अनाकलनीय असा अनुभव देणारं हे पुस्तक आपल्या संग्रही जरूर ठेवा. धन्यवाद. एक चौफेर नगरी, काही गूढ काही आनंद. श्रीकांत पवनीकर, पर्यटन लेखक, नागपूर. धन्यवाद.